श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम सव्वीस ऑक्टोबर भगवत कृपेचा लोंढा म्हणजे काय कोणतेही बी पेरताना ते अत्यंत शुद्ध असावे म्हणजे किडलेले किंवा सडलेले नसावे भगवंताशिवाय शिवाय दुसऱ्या कोणत्याही फळाच्या हेतूने केलेली भक्ती ही, के ही सडलेल्या बीजासारखी आहे आता सुरुवातीलाच उत्तम बी पैदा होईल असे नाही परंतु प्रयत्नाने ते साधता येते इच्छेने लागतो तो सड़के बी मनुष्य भक्ती करायला म्हणजे परंतु थोडेसे विचाराने शुद्ध बीजाची पेरणी होणे जरूर आहे असे चित्ताला पडते भगवंताशी भगवंताची तशी अनन्य भावाने प्रार्थना करावी

बोललेले खरे होणे दुसऱ्याच्या मनातले दुसऱ्या एका ठिकाणी अदृश्य गतीने घडू लागतात अशा वेळी मोहारा बळी न पडता त्याचा उपयोग स्वार्थाकडे न होईल अशी खबरदारी घेणे जरूर असते उपयोग करायचाच झाला तर दुसऱ्याचे काम करण्यात परत करत व्हावा यालाच बात फोडून पाणी बाहेर लावणे असे म्हणता येईल

याची कल्पना करावी मी त्याचा आहे आणि हे सर्व त्याचे आहे अशी सारखी जाणीव पाहिजे किती आनंद आहे त्या जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य शुद्ध अर्थ करून ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल